नमस्कार मित्रांनो, सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी निघालो आहे भावाकडे, आई तिकडेच आहे. मग रक्षाबंधन पण आता माझी तिकडेच होईल. तर चला तर आता निघूया. आता आपल्या रुद्रानेत्रा पण आपल्याबरोबर येत आहेत.
आम्ही चालले आमच्या भावाकडं.
रस्त्याने चालताना फ्रॉक खराब होतो म्हणून दोघींनी फ्रॉक कसा पकडलाय बघा, वर उचलून धरलाय, मातीत खराब होऊ नये म्हणून.
आता आम्ही आलो आहे आमच्या काकांच्या घरी. चला मग आता आतमध्ये जाऊया. आता आम्ही आलो आहे आमच्या काकांच्या घरी. हा आमचा भाऊ आलोक आणि ही आमची आई.
ये माझ्या दोघी बहिणी रदून येतात.
हे बघा, आम्ही रक्षाबंधनला आलो आहे आणि काकीने बघा किती चांगला पाट सजवला. हे बघा, काकीने आमच्यासाठी किती छान ताट सजवलं.
अडकून येतं.
हम्म, ते सगळं
हा.
आता आंघोळी आता आंघोळी केली मम्मी, आता कपडे
बघ वाकडं ताट बसू नको.
बसू नको.
ताट सरळ कर. आता बांधायला.
नेत्रा आपल्या भावाला आता टीका लावते.
तांदूळ टाक बाळा.
तांदूळ वाटीत आहेत.
हा.
असं लक्षात ठेवायचं.
हम्म. आता राखी बांध. आता राखी बांध. हं, बाळा हात देतोय.
आरतीला सर करू दे थोडा. हा. शिदी आहे ना राखी.
आई तिला बांधायला हेल्प कर. मी साडी तरी घालून भेटली.
मी शाळेत पण बांधली.
हे बांधलेली आहे ग.
बरं, ठीक आहे.
हा.
बांध बांध, तुला तुझी तू बांधायची बांध.
हा, तुम्ही काही शिकल्या पण.
हा.
पेढा
आलं. ठेवा हाताखाली.
हा. चला.
दादा आशीर्वाद द्या.
हा हो.
आशीर्वाद. हम्म.
मी असं केलं.
हा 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 बरोबर.
कुंकू हा तांदूळ.
आ- तांदूळ. सोन्याची बघ, सोन्याची राखी बोलतो मला सोन्याची राखी कोण देत नाही. बघ सोन्याच्या राख्या आहे त्या.
सोन्याची.
सोन्याच्या राख्या ग बाई.
त्या साईडला हात घे ना, त्या साईड चटका लागत असेल तिला दिव्याचा, वाफ लागत असेल.
हम्म.
अरे
निघली का?
बरोबर.
शेक लागतोय काय तिथं? हम्म, आता करा. हम्म.
पडला
तर राहू दे काय ना.
तू बारकी आहेस ना.
हा. हा.
सगळं खाल्लं ना पिढावा.
हो, वा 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 वा.
ताटात ठेव. चटका लागत आहे.
राहू दे काय ना.
दिवाळीच्या वेळी चांगली.
का?
मी आता आलोय भावाकडे आणि आई ही काही इकडे आहे. आता आई मला राखी बांधते. भाऊ सकाळीच गेलाय कामावरती, आईने त्याला राखी बांधलेली आहे.
हम्म, बोला. तिखट पडतोय. माकडा लागला लागेल.
राहू दे काय नाही.
सुकं आहे ना कुंकू, त्याच्यामुळे गहूची केस चिटकत नाही.
हम्म.
दीदी त्याला जरा अंगठा टाकते.
बस, लांब असतं तर कापावं लागेल ना.
बस. नाही, राहू दे, तू नंतर असं ठेव.
दादा तुझी मेहंदी दाखव.
हम्म.
नेत्रा दीदी.
हम्म. टिकला भारी दिसल मोठाचा मोठा.
हम्म. हम्म. पेढा. हम्म.
आजची तुमची
हम्म.
जावा.
हम्म. हम्म. ॲक्शन कर फक्त. हां. हम्म.
उद्या सकाळी भोपर घेऊन जा आणि खावा.
आतमध्ये. हम्म.
आणि आता एक चिपकला तांदूळ.
डेंजर
टाक.
बांध, या इकडून बांधा या बाजूने. हा असं. हा.
मी कुठं हलवतोय?
हम्म.
मी कुठं हलवतोय?
हम्म. हम्म. पेढा. हम्म. हम्म.
होय.